Latur जिल्ह्यात असं एक मंदिर आहे जिथं पाण्याची नऊ कुंड आहेत. प्रभू श्रीरामांनी बाण मारून या कुंडांची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. काय आहे ही आख्यायिका आपण जाणून घेऊयात. आपण पाहत असलेली ही पाण्याची कुंड एक दोन नसून तब्बल नऊ कुंड आहेत आणि ही कुंड अनादी काळापासून आहेत. प्रभू श्रीरामानं बाण मारून या कुंडाची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. शेजारी असलेलं हे हेमाडपंथी मंदिर गेल्या अनेक वर्षांपासून उभं आहे. हे मंदिर देवगिरीचा राजा रामदेव राय यांच्या कार्यकाळातील असल्याचं इतिहासकार सांगतात. शेकडो वर्षांपासून उभं असलेलं हे मंदिर श्री सिद्धेश्वर आणि नागनाथाचं आहे. सिद्धेश्वर आणि नागनाथाची ठिकठिकाणं अशी अनेक मंदिर आहेत. श्री सिद्धेश्वर आणि नागनाथाचं भारतात लातूर जिल्ह्यात एकाच ठिकाणी हे मंदिर आहे.
श्री सिद्धेश्वर नागनाथ मंदिर एक आमच्या गावातील ग्रामदैवत असून या ग्रामदैवताचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी काशीनंतर सिद्धेश्वर आणि नागनाथ महाराष्ट्रात कुठंच नाहीत. प्रत्येक ठिकाणी बघितलं तर सिद्धेश्वर आहे, कोण्या ठिकाणी नागनाथ, वडवळ नागनाथ मिळेल, कुठे कुठे वे वेगवेगळ्या नावाने या ठिकाणी आहेत. पण या ठिकाणी सिद्धेश्वर आणि नागनाथ हे दोन ठिकाण एकाच ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर नऊ कुंड आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं तर कुठंतरी दोन कुंड पाहायला मिळतात, कुठं तीन मिळतात, पण या ठिकाणी आमच्याकडं बघण्यासाठी नऊ कुंड आहेत. आणि या ठिकाणी नऊ कुंडामध्ये उन्हाळ्यात सुद्धा पाणी उपलब्ध असते.
या मंदिराचं बांधकाम पूर्णपणे दगडी खांबावर आहे. मंदिराच्या छतावर अप्रतिम असे आकर्षक कलात्मक शिल्प कोरलेलं दिसतं. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवास भोगत असताना दक्षिणेकडे प्रवास करीत होते. त्यावेळेस ते चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुक येथे आले. श्रीरामांनी येथील मुक्कामात पूजा केल्यानंतर विधीतले उदक सोडण्यासाठी नवग्रहांना आवाहन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी नऊ ठिकाणी बाण मारून नऊ कुंडांची निर्मिती केल्याची आख्यायिका ग्रामस्थ सांगतायत. येथील विशेष बाब म्हणजे या नऊ कुंडांना बारा महिने पाणी असतं.
सिद्धेश्वर नागनाथचं पवित्र स्थान आहे. इथं साक्षात नागराजाचा अवतार आहे. दर महाशिवरात्रीला नागराजाचे आगमन होते. प्रत्येक वेळेस महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री किंवा सकाळी साक्षात नागाचे प्रथम दर्शन आपल्याला होते. पूर्ण सिद्धेश्वर नागनाथ मंदिराचे हेमाडपंथी बांधकाम आहे आणि नऊ कुंड असे श्री रामप्रभू इथे मुक्कामाला असल्यामुळं नऊ बाण मारून नऊ कुंडाची निर्मिती झालेली आहे.
ही सातशे वीसला हे मंदिर झालं असं त्याचा इतिहास सांगतो. आणि सिद्धेश्वर आणि नागनाथ हे समोरासमोर एका छताखाली असलं हे विशेष म्हणजे वैशिष्ट्य एक वेगळं. काही ठिकाणी सिद्धेश्वर असतील, औंढ्याला जसं नागनाथ आहे, चांग नागनाथ असतील, पण झरीमध्ये सिद्धेश्वर आणि नागनाथ हे एकत्र एका छताखाली. की राम यातून इथून गेले आणि वनवासात असताना त्यांनी इथं थांबले आणि त्यांनी पूजेमध्ये हे नऊ ग्रहाला आव्हान करून नऊ कुंडाची निर्मिती केली. असं नऊ कुंड असलेलं गाव.
मंदिर परिसरामध्ये श्री सिद्धेश्वर, नागनाथ, आदिशक्ती, अनुसया, मल्लिकार्जुन, नरसिंह आदी देवी देवतांची मंदिर आहेत. या मंदिरात पाली भाषेतील एक शिलालेख आहे. श्री नागनाथ आणि मल्लिकार्जुन मंदिरात असलेल्या कुंडात पाण्यातील शिवपिंडी सुद्धा आहे. या कुंडामध्ये एका कोपऱ्यातून पाणी आणि वाळू एकत्र येते. ही वाळू काशीहून येते असा दावा येथील ग्रामस्थ आणि भाविक करतात.
जवळपास तीन राज्यातली महाशिवरात्रीची जी यात्रा असते त्यावेळेस तीन राज्यातून लोक येऊन इथं फार मोठी यात्रा असते आणि शासनानं सुद्धा या माझ्या या मंदिराकडे लक्ष देऊन हे तीर्थक्षेत्रामध्ये मंदिर आहे आणि या मंदिराचा जो काही आता जे विकास चालू झालेला आहे तो विकास तीर्थ तीर्थक्षेत्र विकासच्या माध्यमातून या ठिकाणी शासन दरबारी आम्ही सुद्धा करून तिथं निधी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. काशी विश्वनाथानंतर जर सिद्धेश्वर नागनाथाचे जर मूर्ती समोरासमोर असेल तर ते फक्त आमच्या झरी लातूर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखलं जाणारं हे पर्यटन क्षेत्र आहे.
भारतामध्ये काशीनंतर हे फक्त दुसरं मंदिर आहे जे ते ज्या ठिकाणी सिद्धेश्वर आणि नागनाथ एकत्र असतात. असे शासनाकडं जे आहे क- आपला दर्जा दिलेला आहे तो त्याबद्दल अ, थोडीशी खंत आहे, कारण अ, आणखीन अ, त्याच्यामध्ये सुधारणा होण्यात यावी आणि जेवढा जास्तीत जास्त विकास ग्रामीण भागातला करण्यात येईल, अ, या मंदिराचा करण्यात येईल तेवढा करण्यात यावा, एवढी मी शासनाला नम्रपणे विनंती करतो.
झरी गावाच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे गुप्त मार्गानं पाण्याचा झरा वाहत असल्यानं या गावाचं नाव झरी पडल्याचंही ग्रामस्थ सांगतात. या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला तीन दिवसांची मोठी यात्रा भरते. यावेळेस हजारोंच्या संख्येनं भाविक येथे नवस फेडायला येतात. या मंदिराकडे पुरातत्व विभागानं लक्ष देण्याची आणि या गावाला तीर्थस्थळाचा दर्जा देण्याची मागणी ग्रामस्थ आणि भाविकांनी केली आहे. या देवस्थानाला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असल्यानं त्याला आता राजाश्रय मिळण्याची खरी गरज आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये असं एक मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये नऊ कुंड आहेत आणि ही नऊ कुंड म्हणजे प्रभू श्रीरामाने बाण मारल्याच्या नंतरची कुंड निर्माण झालेली आहे. राज्य शासनाने याला अ, पर्यटनाचा क दर्जा दिलेला आहे, परंतु या ठिकाणी अजूनही म्हणाव्या तशा सुविधा उपलब्ध नाहीत आणि म्हणून लातूर जिल्ह्यासह नवकुंड झरे आणि परिसर असेल, राज्यासह परराज्यातील भाविक सुद्धा या ठिकाणी येतात. आता या अ, तीर्थक्षेत्राला पर्यटन स्थळाचा दर्जा दिल्यानंतर सुद्धा राजाश्रयाची गरज निर्माण झालेली आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, चाकूर, लातूर.